ज्योतिषशास्त्रात ग्रहांची होणारी युती ही अतिशय महत्त्वाची अशी मानली जाते. ग्रहांची युती होणे या घटनेला ज्योतिषशास्त्रामध्ये खूपच असे महत्त्व आहे. जेव्हा दोन किंवा अधिक ग्रहांची युती होते तेव्हा ग्रहांच्या युतीचा परिणाम सर्वच राशींवर होत असतो. परंतु ग्रहांची होणारी युती ही काही राशींना शुभ परिणाम देते तर काही राशींवर त्याचा विपरीत असा परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रानुसार आता शनिदेव आपल्या कुंभ राशीमध्ये विराजमान आहेत, तर आता या कुंभ राशीमध्ये सूर्य आणि बुधसुद्धा प्रवेश करणार आहेत. त्यामुळे तब्बल तीस वर्षाच्या कालखंडानंतर या तीन ग्रहांच्या युतीमुळे त्रिग्रही योग निर्माण होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि वीस फेब्रुवारीला बुध हा ग्रह शनीच्या कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. या तिन्ही ग्रहांच्या शुभ युतीमुळे काही राशींना येत्या दिवसामध्ये अतिशय सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतील. या राशींच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि अपार यश लाभण्याची शक्यता राहील. अशा या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ते आता आपण जाणून घेणार आहोत. आमचा हा प्रयत्न तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ शेअर करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपल्या सहकार्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. मित्रांनो, या त्रिग्रही योगामुळे मेष राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत सकारात्मक असे परिणाम पाहायला मिळू शकतील. या राशीच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होऊ शकते. पैसा मिळवण्याचे, उत्पन्नाचे नवनवीन मार्ग या राशीच्या लोकांना मिळू शकतील. जर यापूर्वी तुम्ही कुठेही गुंतवणूक केली असेल तर त्यामधून तुम्हाला आता चांगला परतावा मिळू शकतो. या तीन ग्रहांच्या युतीमुळे तुमची अडलेली कामे आता व्यवस्थित पूर्ण होऊ लागतील. तुमचं जीवन प्रकाशासारखं उजळून निघू शकतं. या काळामध्ये इतरांकडून तुम्हाला काही खास भेटवस्तू मिळू शकतात. नोकरीमध्ये असलेल्या मेष राशीच्या लोकांना प्रमोशन मिळण्याच्या संधी हे ग्रह तुम्हाला मिळवून देतील. त्याचप्रमाणे त्रिग्रही योग हा वृषभ राशीच्या दहाव्या स्थानी निर्माण होत असल्याने वृषभ राशीच्या लोकांना देखील चांगले दिवस अनुभवायला मिळू शकतात. यावेळी तुम्हाला लॉटरी किंवा शेअर बाजार यामधून उत्तम पैसे मिळू शकतील. प्रॉपर्टीच्या व्यवहारात असलेल्यांनासुद्धा यामुळे चांगला फायदा होऊ शकतो. वृषभ राशीच्या लोकांना मालमत्ता किंवा वाहन इत्यादी खरेदी करण्याचे योग या काळामध्ये मिळतील. शिवाय वृषभ राशीच्या लोकांचे करिअर या काळामध्ये उत्तम असं वेग घेऊ शकेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. भाऊ बहिणींचे उत्तम सहकार्य तुम्हाला मिळू शकेल. वृषभ राशीच्या लोकांचे कौटुंबिक जीवन आनंदाचे राहील आणि त्यामुळे या राशीच्या लोकांना वीस फेब्रुवारीपासून मानसिक प्रसन्नता लाभू शकेल.
त्याचप्रमाणे मिथुन राशीच्या नवव्या भागात त्रिग्रही योग निर्माण होत असल्याने या राशीच्या लोकांना देखील प्रचंड असा फायदा या योगामुळे मिळू शकतो. यामुळे फेब्रुवारीपासून मिथुन राशीच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये चांगली वाढ होऊ शकते. शिवाय या राशीच्या लोकांना कोणत्या ना कोणत्या बाजूनं अचानकपणे अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतात. स्वतःचा व्यवसाय असलेल्या व्यावसायिकांना आपल्या व्यवसायातून उत्तम नफा मिळू शकतो. नोकरीच्या शोधात असलेल्यांना नोकरीच्या अनेक संधी मिळू शकतील. शिवाय नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे वरिष्ठांकडून कौतुक केलं जाऊ शकतं. विद्यार्थ्यांना, विशेष करून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा परीक्षा देणाऱ्यांना यामुळे उत्तम असे यश मिळू.